तिसंगी येथे दोन दुर्मिळ मध्ययुगीन शिलालेखांचा शोध, मिरज इतिहास संशोधन मंडळाचा उपक्रम. सांगली जिल्ह्यातील तिसंगी, तालुका कवठे महांकाळ येथे गावात दोन अत्यंत महत्त्वाचे मध्ययुगीन शिलालेख सापडले असून मिरज ऐतिहासिक संशोधन मंडळाने त्यांचे वाचन करून इतिहासातील एक महत्त्वाचा दुवा उजेडात आणलाय. त्यामुळे तिसंगी गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्याचं दिसून आलंय. तिसंगी येथील श्री सिद्धनाथ महादेव मंदिरासमोर असलेल्या दीपमाळेच्या चौथऱ्यावर कोरलेला आठ ओळींचा पहिला शिलालेख हा अठराव्या शतकातील देवनागरी लिपीतील असून सव्वाशे घराण्याच्या वंशवा- वंशावळीचा उल्लेख करीत त्यांनी दीपमाळ बांधल्याचा नोंद यात केला आहे. श्री गजानन व श्री सिदोबा देवतांचा उल्लेख तसेच नरसोजी, सिदोजी, राणोजी, येसाजी, सुलतानजी, भाऊ रामजी, बिन रखमाजी, खंडोजी व सिदोजी आदींची वंशावळीनुसार नावे यामध्ये आहेत. सव्वाशे घराणे हे मूळचे वाळवा ता- वाळवा तालुक्यातील, मूळचे त्यांचं आडनाव भोसले होते. या पाठीमागे एक दंतकथा आहे. सव्वाशे घराण्याच्या आडनावांची दंतकथा वाळवा तालुक्यातील मिरजवाडी येथील सव्वाशे सरांनी अजित पोळ यांना सांगितली आहे. वातावरणाचा परिणाम झाल्याने अक्षरे झिजली असून वाचन कठीण झाले होते. दुसरा पंधरा ओळींचा शिलालेख मंदिरासमोरील दगडी तेलाच्या घाण्याजवळील सुट्या शिळेवर कोरलेला आहे. शके पंधराशे अकरा, इसवी सन पंधराशे एकोणनव्वद, विरोधी संवत्सर, चैत्र वैद्य पौर्णिमा, शुक्रवार या दिवशी सेठी नावाच्या व्यक्तीने मंदिरास दिलेल्या दानाची नोंद यामध्ये आढळते. उत्तर मराठी शाही कालखंडातील असल्याचं संशोधकांनी स्पष्ट केलंय. दोन्ही शिलालेखांचं वाचन संशोधन अनिल दुधाने पुणे, मानसिंगराव कुमठेकर मिरज, गौतम काटकर सातारा व अथर्व पिंगळे यांनी केले. मोठ्या शिळेवरील लेख दीर्घकाळ दुर्लक्षित स्थितीत असल्याने त्याचा छाप येणे आव्हानात्मक होते. यासाठी अजित पोळ, इंद्रजित पोळ, शिवेंद्र पोळ व आनंद गुरव यांनी पुरातत्वीय शास्त्रानुसार संबंधित शिलालेखांची स्वच्छता व ठसे घेण्याचे महत्त्वपूर्ण काम केले. तिसंगी गावाच्या सांस्कृतिक इतिहासाला नव्या दिशा देणारा हा शोध मानला जातोय. अत्यंत अनमोल असणारा हा ऐतिहासिक व सुसंस्कृतिक सांस्कृतिक ठेव्याचं गावकऱ्यांनी जतन व संवर्धन करण्यासाठी पुढे आले पाहिजे, असं आवाहन गावातील इतिहास विषयाचे अध्यापक श्री अजित पोळ सर यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.